महाराष्ट्राचे सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिक पुढारलेपण आज ज्या थोर महापुरुषांमुळे आहे, त्यात महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या कृतिशील समाज सुधारक आणि द्रष्ट्या शिक्षण तज्ज्ञ होत्या. सावित्रीबाईंनी स्वतः शिक्षण घेऊन सर्वांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. महिलांना त्यासाठी प्रवृत्त केलं. त्यावेळी स्त्रियांची स्थिती अतिशय विदारक होती. स्त्रियांचं कार्य हे फक्त चूल मूल एवढंच मर्यादित आहे असा गैरसमज त्यावेळी प्रचलित होता. महिलांवर अनेक बंधनही लादण्यात आली होती. अशा कठीण काळात अत्यंत धाडसाने फुले दाम्पत्याने पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यावेळी समाजाने तीव्र विरोध दर्शवला. मात्र समाजाकडून कितीही अपमान आणि अवहेलना पदरी पडली तरी स्त्रियांच्या प्रगतीसाठी आणि उद्धारासाठी त्या झगडत राहिल्या, आजीवन संघर्ष करत राहिल्या. समाजातील अनिष्ट प्रथांसह विधवा पुनर्विवाह, अस्पृश्यता निवारण, बालविवाहाविरुद्ध त्यांनी आजीवन लढा उभारला. त्यामुळे त्या खऱ्या अर्थाने क्रांती घडवू शकल्या. स्त्री शिक्षणाबरोबरच आज सर्वच क्षेत्रात समर्थशील महिला शक्ती पाहायला मिळते. त्याचं श्रेय हे खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जातं. स्त्री शिक्षणाच्या अग्रणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन.